संगीत संत कथा कथाकार रामायणाचार्य हभप साध्वी सोनाली दीदी करपे, समस्त ग्रामस्थ पांगरी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
आवडे देवासी तो ऐका प्रकार, आवडे देवासी तो ऐका प्रकार, आवडे
आवडे देवासी तो ऐका प्रकार, आवडे देवासी तो ऐका प्रकार.
नामाचा उच्चार रात्रंदिवस, नामाचा उच्चार रात्रंदिवस, आवडे देवासी तो ऐका प्रकार, आवडे देवासी तो ऐका प्रकार, आवडे देवासी तो ऐका प्रकार. तुळसी माळ गळा गोपी चंदन टिळा. लग्न जुळावं असं वाटत असेल तर सगळ्यात पहिली माळ तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा, हृदयी कळवळा वैष्णवांचा.